बाजूला स्मार्ट बाजार पण आहे आणि इकडे zudio. आम्ही आता नेक्स्ट टाइम जाऊ तिकडे, कारण की आता वेळ नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता जळगावचा इकडचा परिसरातला व्ह्यू खूप सुंदर. हाय फ्रेंड्स, चला मी आज तुम्हाला जळगाव मधील zudio दाखवते. खूप छान छान ड्रेस आहेत लेडीजचे आणि किमती पण काही जास्त नाही. कुठे आहेत जास्त, कुठे रिजनेबल आहेत असं मला वाटतंय. नक्की विजिट करा तुम्ही पण, आवडेल तुम्हाला पण. वाव, टी शर्ट किती सुंदर कलर आहे. हो हो.
साईज सांगून देता मॅडम. साईज सांगून देता, मी काढून देतो.
ए पिया पिया, 399चं छान आहे. माझा पण फर्स्ट एक्सपिरियन्स आहे इथला. शूज सेक्शन इकडे. 199ला पिऊसाठी किती छान आहे.
हे बघ.
ए वाव,
त्याचा टॅग आहे बेटा. ते पण नेऊन घेतात कपडे नेऊन समजून.
छान आहे, मस्त. Wow cute. हे बघा, ए पिया. छान आहे वा. कलर कॉम्बिनेशन का छान आहे. कितीला आहे?
600.
700. मला तर छोट्या छोट्या मुलांचे खूप क्यूट क्यूट वाटत आहे. खूप मस्त दिसत आहे इथं कपडे. Wow, black. I am black lover. हां, छान आहे. अवनीशला येईल ते. 179ला 5 ते 14 वर्षापर्यंतच्या.
पॅन्ट पण आहे इकडून बघ.
हां, पॅन्ट बघू डेली यूजला छान.
हे बघ पॅन्ट छान आहे ना? 300ला.
299. <laughs> छान आहेत. आता मी आधी तुम्हाला पूर्ण zudio दाखवून देते, मग माझी काय खरेदी करायची मी ती आरामात करणार आहे.
नहीं, हमारी मर्जी नहीं.
छोटे छोट्या मुलांचे तर इतके सुंदर आहे तिकडे. वाव.
हे पिऊसाठी बी आहे.
हा, पिऊसाठी छान आहे. पिऊ, तुला कुठला आवडला बाबू?
हे पण पिऊसाठी आहे बघ.
हा, अरे वा, हे बघा किती सुंदर आहे. 149.
अरे, 249 आहे ते.
एका इकडून 149.
हे बघ.
हो ना.
ठीक आहे, तरी एवढं काही हे नाही आहे. हा, अरे, लिपस्टिक वगैरे रे.
हा हा. हा, मला मेकअपचं पण बघायचं आहे ब्रँडेड. हे बघा गाईज, आपला लेडीजचा सगळ्यात 2 in 1 आहे, 199. महत्वाचा पार्ट मेकअप. शेड पण चांगले आहेत. ॲक्च्युली मला नेल पॉलिशच हवी होती. बरं झालं. 199ला नेल पॉलिश आहे. Perfume, tropical twist, twist.
79ला. शेड किती सुंदर आहे तिथं. म्हणजे जे आपल्याला मार्केटमध्ये लवकर मिळत नाही ना, ते शेड आहे तिथं अवेलेबल. सो ज्यांना खरोखर इकडनं बाय करायचं असेल ना, नक्की विजिट करा. तर इकडे हेअर रिलेटेड ॲसेसरीज आहेत. मला तर माझ्यासाठी नको असतं, पण मला आता पिऊसाठीच बघायला खूप जास्त आवडतं. छोटे छोटे क्लिप्स, हेअर बेल्ट वगैरे. 79ला. वाव, स्कर्ट बघा गाईज, किती सुंदर आहे. असा ऑल ओव्हर लुक आहे zudio चा. सो तुम्ही इथून बघू शकता. मस्त, या नक्की विजिटला एकदा. वा, बघा आमच्या जळगावचा व्ह्यू.
काय किती मस्त.
<laughs>